27 वर्षीय युवकाच्या हत्येने सध्या मलकापूर जो परिसर आहे तो सध्या हादरून गेलेला आहे. 1 नोव्हेंबरला रात्री 11:30 ते 12च्या दरम्यान ही हत्या करण्यात आलेली आहे. मलकापूर आपण पाहताय, नटराज थिएटरच्या बाजूलाच एक बार आहे. या बारच्या समोर या परिसरात ही हत्या करण्यात आलेली आहे. मात्र ही हत्या कोणत्या कारणासाठी झालेला आहे, नेमकं कोणतं कारण होतं, याचा सध्या शोध कराड शहर पोलिसांच्याकडून घेतला जातोय. मात्र गेल्या 8 दिवसातील ही दुसरी हत्या आहे. 8 दिवसापूर्वीच नांदलापूर या परिसरात देखील प्रवीण बोडरे या तरुणाची हत्या झालेली होती. त्यानंतर आज पुन्हा एकदा मलकापूर लगत असणाऱ्या नटराज थिएटर परिसर अर्थात एका बारच्या समोर ही हत्या करण्यात आलेली आहे. काय डीबी पथकाने कराडच्या काही या हत्येतील काही युवकांना सध्या ताब्यात घेतलेलं आहे. काही जण घटनास्थळाहून जे फरार झालेत त्यांचा सध्या शोध घेतला जातोय. एकंदरीत कराड शहरातील परिस्थिती पाहता कायदा सुव्यवस्था जी आहे ती पूर्णपणे विस्कळीत झालेला सध्या चित्र पाहायला मिळतं. कायद्याचा जो धाक होता तो कुठेतरी सध्या या परिसरात संपत चाललेला देखील दिसतोय. गुन्हेगारीवर जो वचक हवा होता तो आता वचक देखील काही प्रमाणात राहिलेला या ठिकाणी आपल्याला दिसून येत नाही. त्यामुळे इथले नागरिक जे आहेत, या परिसरातले रहिवासी आहेत, ते भयभीत आहेत. एकंदरीत गुन्हेगारावर चाप बसणारे अधिकारी कराडला हवे अशी आता मागणी होऊ लागलेली आहे. राजू चोरगे या 27 वर्षीय युवक हा आगाशुनगर परिसरात राहतो. त्याची हत्या झाल्याने मलकापूरचं कराड परिसर सध्या हादरून गेलेला आहे. पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतलंय. घटनास्थळाहून जे फरार झालेत त्यांच्या शोधासाठी पोलिसांची पथके देखील रवाना झाली आहेत. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी. मी आता तुम्हाला या परिसरातील दृश्य दाखवतो, कोणत्या परिसरात ही हत्या झालेली आहे.